माणसाने जगावं तरी कुणासाठी? माणूस जन्माला येतो, लहानाचा मोठा होतो, पुढे सुखदुःखाची अनेक वादळे झेलत आयुष्य जगतो. पण आयुष्य का जगतो, कशासाठी जगतो आणि कुणासाठी जगतो याची मात्र काहीच कल्पना नसते. पोटाची खळगी भरण्यासाठी आयुष्यभर काबाड कष्ट करतो. पैसा मिळवण्यासाठी कुठेतरी नोकरी करतो, लहानसहान कामे करतो, अंगमेहनतीचीही कामे करतो. पूर्वी नव्वद ते शंभर वर्षांचे आयुष्य जगायचा, आता सत्तर ते ऐंशी वर्षे जगतो आणि मरून जातो. मेल्यानंतर कुटुंबीय, नातेवाईक चार दिवस रडतात आणि विसरून जातात. मेल्यानंतर पृथ्वीतलावर आपलं अस्तित्व मात्र कायमचं संपुष्टात येतं. आपण कितीही चांगले असलो तरी मेल्यानंतर आपली आठवण ही फक्त पंधरा ते वीस दिवसापुरतीच असते. कारण आपण जगलो असतो केवळ आपल्या कुटुंबापुरतंच. मी, माझं कुटुंब एवढं जग असेल तर आपलं. मग जगावं तरी कुणासाठी? तर जगावं तर ते समाजासाठी. तुम्ही जगाच्या कोणत्या समस्या सोडवता? तुम्ही काय उभारता? तुम्ही कुणाच्या तरी कामी येता का? यालाच तुमचं करिअर म्हणतात. तर तुम्ही स्वतःच्या पलीकडे जाऊन जेव्हा विचार करता त्याला शिक्षण असं म्हणतात. करिअर म्हणजे केवळ नोकरी मिळवणं किंवा व्यवसायात प्रगती करणे एवढा संकुचित विचार नसावा. समाजाचा विचार करून जगणं म्हणजे आयुष्य होय. खूप पैसा, गाडी, बंगला, दागदागिने आहेत म्हणून एखादा माणूस श्रीमंत असतो असं मुळीच नाही. चांगल्या स्वभावाचा, चांगल्या विचाराचा माणूस हाच खरा सर्वात श्रीमंत असतो. पैसा, गाडी, बंगला ही तर केवळ क्षणिक व भौतिक सुखाची साधने आहेत. त्यातील एकही वस्तू तुम्ही मेल्यानंतर तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकत नाहीत. सोबत नेता ते तुमचं कर्म, तुमच्याप्रती असलेली समाजाची आपुलकी आणि वर्षानुवर्ष काढली जाणारी तुमची आठवण हीच आयुष्यभराची कमाई असते. आजवर पैशाने खूप श्रीमंत असणाऱ्या एखाद्या व्यक्तीची आपण आठवण काढतो असं मला तरी वाटत नाही. पण समाजासाठी झटणारे साधुसंत आणि अनेक थोर समाजसेवक आजही आपल्या स्मरणात आहेत. कारण ते जगले होते समाजासाठी. त्यांनी समाजाला काहीतरी दिलं म्हणूनच आजवर त्यांच्या आठवणी जिवंत आहेत. उदाहरण घ्यायचं झालं तर आताच दोन दिवसापूर्वीच आपण ज्याची पुण्यतिथी साजरी केली ते संत गाडगे बाबा. काय होतं त्यांच्याकडे? फक्त हातात एक खराटा, डोक्यावर फुटलेल्या मडक्याचे खापर आणि अंगावर फाटका सदरा. पैशाचा तर विषयच नव्हता. चलनाचं नाणंसुद्धा खिशात नसायचं. गाव झाडत फिरायचं आणि एखाद्याने दिलेला भाकर तुकडा खाऊन आयुष्य जगायचं. पण त्यांनी जगाला अनमोल शिकवण दिली ती स्वच्छतेची आणि अंधश्रद्धा निर्मूलनाची. याच विचारामुळे आज ते अजरामर झाले. आपणही समाजात असं काही करतो का? समाजाला काही देतो का?
भले नसले आपली महती साधुसंतांएवढी की लोक आपल्याला वर्षानुवर्षं लक्षात ठेवतील, पण निदान एक पिढी तरी लक्षात ठेवेल एवढं कर्तृत्ववान व्हावं प्रत्येकाने. एकमेकांचा राग द्वेष करत आयुष्य घालवण्यापेक्षा चांगलं राहायला शिका. ज्या कुटुंबासाठी आज जगतोय आपण, ज्या मुलांना लहानाचं मोठं करतोय, तीच मुलं तुम्हाला म्हातारपणात सांभाळतील याची कुठलीही शाश्वती नाही. म्हातारे झाल्यावर आई बाप काहीच काम करत नाहीत म्हणून त्यांना एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं जातं. बालपणासारखं तुमचं म्हातारपणही जाईल असंही नाही. बालपणी लाड होतात तर म्हातारपणी हाल अपेष्टांची सहन कराव्या लागतात. ज्या मुलांसाठी जगलो तीच मुले एका क्षणात परके करून जातील. या सगळ्यांना जीवनाच्या शेवटच्या क्षणी प्रश्न पडतो की आपण आयुष्यभर जगलो ते कोणासाठी? समाजासाठी जगा, दानधर्म करा, भुकेलेल्या माणसांना अन्न द्या. आनंदात जगून घ्या. फिरावं असं वाटत असलं तर भरपूर फिरून घ्या. म्हातारपणी फिरावे असं वाटलं तरी तुमचं शरीर मात्र साथ देणार नाही. येताना एकटे आलो तरी जाताना मात्र सर्वांचे होऊन जाण्यात खरी मजा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद.